बऱ्याच जणांनी ऐकलेलं असेल, मी खूप ठिकाणी म्हटलेलं आहे, अनेकदा म्हटलेलं आहे. आज आता काही नवीन लोक असतील, त्यांना ते ऐकायला मिळेल. ठीक आहे. चांदणे चाहूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोबळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने उबरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. पुढची कडवी म्हणून दाखवतो, काही ऐकली नसतील कधी. दाटूनिया येता मेघ, भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता, झाले घराचे देऊळ. जिजे पायरी होऊना जन्म चंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. चांदणे चाहूल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खूप आवडत्या ओळी या गाण्यामधल्या माझ्या आहेत. आरतीत तेवे माझ्या मंद या व्रताची समई, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई. मीच ओलांडले बला, सोबतीस माझा सखा, येई कवेत आकाश, झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका.
असे आगळे नाते ऐकही रमा सांगते, बीज हे हृदय अंतरी जगण्याचे फूल होते. अशा संसार गाण्याला त्याचा माझा एक ठेका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
सुंदर.